कारण जाणल्याशिवाय कोणत्याही गोष्टीला भिवू नये. श्रीपर्वत नावाच्या डोंगराजवळ ब्रह्मपूर नावाचं एक गाव होतं. त्या गावातील लोकांना डोंगराच्या माथ्यावरून मधून मधून घंटेचा आवाज ऐकू यायचा. टण टण टणान टण असा. डोंगराच्या माथ्यावर घनदाट जंगल होतं. तिथे कोणी माणसं तर राहत नव्हती. कुठचं देऊळही नव्हतं तिथे. मग डोंगरावरून घंटेचा आवाज कसा येतो गावातील लोकांना कळेना. गावात एक लबाड माणूस राहत होता. तो म्हणाला, त्या डोंगरावर घनदाट झाडीत घंटाकर्ण नावाचे एक राक्षस राहतोया. त्यो माणसांना मारून खातो म्हणत्यात. त्यो राक्षस घंटा वाजवत असतोया. जाऊ नका र बाबानो तिकडं. गावातले लोक घाबरले. त्यांना वाटलं घंटाकर्ण डोंगरावरून उतरून खाली आला तर आपल्याला खाऊन टाकील. घंटाकर्ण राक्षसाविषयी खोट्या अफवा उठत राहिल्या. प्रत्यक्षात असं घडलं होतं की एका चोरानं गावातल्या देवळातील मोठी घंटा चोरली आणि आपण पकडले जाऊ या भीतीने तो डोंगरावरच्या जंगलात जाऊन लपून बसला. जंगलात वाघ, तरस असे प्राणी होते. वाघानं त्या चोराला मारून टाकलं आणि चोराने चोरलेली ती घंटा तिथेच डोंगरावरच्या जंगलात पडून राहिली. त्या जंगलात वानरांची एक मोठी टोळी होती. झाडावरून उड्या मारत फळं खात खात ती टोळी जंगलात धुमाकूळ घालत असे. कधी ती वानरं एकमेकात भांडत, एकमेकांना चावत, कधी झाडं गदागदा हलवत. त्या वानरांच्या टोळीचा आडदांड उंच असा एक नायक होता. एके दिवशी त्या नायकाला जंगलात पडलेली ती घंटा दिसली. नायकाला कळेना हे काय आहे. त्यानं ती घंटा उचलली तर ती हलवून त्यातून आवाज आला, टण टण टणन टण. त्याला मजा वाटली. मग तो पुन्हा पुन्हा ती घंटा हलवून आवाज काढू लागला, टण टण टणन टण. इतर वानरांना सुद्धा ती आवडली. मग ते एकमेकात भांडू लागले, ए मला दे, मी मा मी वाजवणार, मी वाजवणार, नाही नाही आधी मी वाजवणार.
मग तेही आळीपाळीनं ती घंटा हलवून वाजवू लागले. त्यामुळे डोंगराखालच्या गावात घंटेचा आवाज सारखा ऐकू येऊ लागला. गावातले लोक घाबरली. बापरे, घंटाकर्ण राक्षस चिडून घंटा वाजवतोय वाटतं. गावकरी भिवून घराची दारं बंद करून घरातच बसू लागले. इकडे जंगलातील वानरं घंटेशी खेळून खेळून कंटाळा आला की ती तिथेच टाकून भटकायला निघून जायची. ती दुसऱ्या दिवशी तिथे यायची. घंटेचा आवाज थांबला की गावकरी घराची दारं उघडून कामाला लागायचे. म्हणायचे, घंटाकर्ण शांत झाल्याय वाटतं. काही गावकरी तर गाव सोडून निघून गेले. त्याच गावात कराला नावाची एक बाई राहत होती. कराला धीट होती. तिनं विचार केला, घंटाकर्ण राक्षस घंटा वाजवतो म्हणतात, पण कधी कोणी पाहिला नाही त्याला. घंटेचा आवाज कधीमधी येतो आणि आपोआप थांबतो. हे काहीतरी वेगळंच असावं. आपण डोंगरावर जाऊन पाहून येऊया का? घंटाकर्ण तिथे आहे का नाही? कसा आहे? तो का घंटा वाजवतो? मग एक दिवस सकाळी ती डोंगरावरच्या जंगलात गेली. झाडामागे लपत छपत ती जंगलाच्या मध्यावर आली. तिथे मधल्या मोकळ्या जागेत काही वानरं हिसकाहिसकी करत एका घंटेशी खेळत असलेली तिला दिसली. ती घंटा त्यामुळे टण टण टणन टण असा आवाज करत वाजत होती. करालेनं हे पाहिलं. तिला हसू आलं. ती मनात म्हणाली, हा घंटाकर्ण राक्षस होय. मग वानरांना चाहूल लागू न देता ती गावात परतली. कराला हुशार होती. तिने विचार केला, धन मिळवायला ही चांगली संधी आहे. मग ती तेथील राजाकडे गेली आणि म्हणाली, महाराज, आमच्या गावातील माणसं डोंगरावरच्या घंटाकर्ण राक्षसाला भिवून गेली आहेत. पण मी डोंगरावर जाऊन त्याचा बंदोबस्त करू शकते. मला एक मंत्र येतो, तो मी राक्षसावर टाकून त्याला हाकलून लावते. राजाला आनंद झाला. त्यानं करालेला भधन दिलं आणि म्हणाला, तू घंटाकर्णाचा बंदोबस्त केलास तर मी तुला आणखी धन देईन. दुसऱ्या दिवशी पहाटे करालेनं एका थाळीत फुलं वगैरे पूजेचं साहित्य घेतलं. एका मोठ्या कापडात आंबा, पेरू, चिक्कू अशी भरपूर फळं गुंडाळून घेतली आणि ती डोंगर चढू लागली. सकाळी सूर्य उगवताना ती जंगलातल्या मोकळ्या जागेजवळ आली. तिथे नेहमीप्रमाणे वानरं घंटेशी खेळत आवाज करत होती. टण टण टणन टण.
करालेनं थोड्या अंतरावर बांधून आणलेली फळं पसरून ठेवली आणि ती पुन्हा झाडाआड लपून बसली. थोड्या वेळानं वानरांचं लक्ष फळांकडे गेलं. वानरांचं आवडतं खाणं म्हणजे फळच. त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. मग घंटा तिथेच टाकून उड्या मारत ती फळांजवळ पोचली आणि ए मी पेरू खाणार, नाही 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 मला दे, मी खाणार, अशी भांडाभांडी करत फळं खाऊ लागली. त्यांचं घंटेकडे लक्षच नव्हतं. मग कराला हळूच घंटेजवळ गेली आणि तिने पटकन ती घंटा जवळच्या मोठ्या कापडात गुंडाळून पुन्हा ती झाडाआड लपली. वानराला ते कळलंच नाही. कापडात घंटा गुंडाळल्याने त्याचा आवाज आला नाही. मग लपत छपत डोंगर उतरून ती घरी आली. आता घंटेचा आवाज गावकऱ्यांना ऐकू येईना, त्यांना आनंद झाला. दुसऱ्या दिवशी घंटा घेऊन कराला राजाकडे गेली. महाराज, ही घंटाकर्णाची घंटा, मी घंटाकर्णाचा बंदोबस्त केलाय. मग राजाने करालेचा सत्कार केला, आणखी धन दिलं. गावकरी सुद्धा तिला शूर स्त्री म्हणून मान देऊ लागले. म्हणून कारण जाणल्याशिवाय कोणत्याही गोष्टीला भिवू नये. यालाच अंधश्रद्धा सुद्धा म्हणता येईल. मित्रांनो, आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर पुढच्या कथेच्या वेळी.